तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये देशाच्या संसदेने मंजूर केलेला C A A आता देशभर लागू झालेला आहे. पण अशात आता या C A A कायद्याच्या अंमलबजावणीचा भारतातील सामान्य माणसांवर काय परिणाम होईल हाच प्रश्न सर्वांसमोर आहे. तसेच C A A कायद्यामुळे भारतातील कोणत्याही मुस्लिमांना कोणताही धोका आहे का असा प्रश्न हा सर्वांसमोर आलेला आहे. शेवटी या C A A कायद्यामध्ये असं काय ज्यामुळे मुस्लिम विरोध करतात आणि तसेच हा विरोध पाहिला तर सी एला नाही तर एन आर सीला आहे. मग एन आर सी काय आहे? तर याचबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण C A A या कायद्याबद्दल बोललो तर यात C A A या कायद्याचा प्रभाव हा आपल्या भारतातील कोणत्याही धर्माचे पालन करणाऱ्या व्यक्तीवर कोणताही परिणाम होणार नाही. मग ते भारतातील हिंदू असोत, मुस्लिम असोत, शीख असोत, ख्रिश्चन असोत, पारशी असोत, जैन असोत, बौद्ध असोत किंवा इतर कोणत्याही धर्माचे लोक असोत, त्यांचा या C A A कायद्याशी कुठलाही संबंध नाही आणि त्याचा त्यांच्या दैनंदिन जीवनावर कुठलाही परिणाम होणार नाही. त्यामुळे त्याचा फटका पाहिला तर मग कोणाला बसणार असा प्रश्न उपस्थित होतो. तर याचा परिणाम पाहिला तर आपल्या देशाचे शेजारील देश पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशांमधून एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आलेल्या निर्वासितांवर हा पाहायला मिळेल. खरं तर आता त्यांना सी एद्वारे भारतीय नागरिकत्व हे मिळेल, परंतु त्यात एक पकड आहे, ती म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातून भारतात आलेल्या मुस्लिमांना हे नागरिकत्व मिळणार नाही. तर या तिन्ही देशांमधून भारतात आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन अशा बिगर मुस्लिमांनाच या देशाचं नागरिकत्व हे मिळणार आहे. त्यामुळे याचा अर्थ स्पष्ट आहे की या C A A कायद्याचा आपल्यावर किंवा तुमच्यावर कुठलाही परिणाम हा होणार नाही, कारण आपण आणि आपले पूर्वज या देशामध्ये शतकानुशतके हे राहत आहोत आणि आपण या ठिकाणचे एक नागरिक आहोत. त्यामुळेच त्याचा आपल्यावर काही परिणाम हा होत नाही. परंतु हा एवढंच होईल की या शेजारील देशांमधून आलेल्या निर्वासितांमुळे आपल्या देशाची लोकसंख्या ही थोडी अधिक वाढेल. आता तेही या देशाचे नागरिक होतील आणि त्यांची आपल्या देशाच्या लोकसंख्येमध्ये गणना होईल. परंतु आता जोपर्यंत या कायद्याला विरोधाचा प्रश्न आहे तर यात फक्त मुस्लिम समाज आणि त्यातीलच काही निवडक गटांकडून याला विरोध हा केला जातोय आणि त्यांना असं वाटतंय की बांगलादेश, पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानातून मुस्लिम भारतात आले पाहिजेत आणि ते सुद्धा इथे राहिले पाहिजेत. मात्र सरकार यासाठी तयार नाही. त्यामुळेच हे निषेधाचे सर्वात मोठे कारण आहे. परंतु हे कारण पाहिलं तर आपल्याला वरवरून दिसतंय, परंतु खरं कारण तर काहीतरी दुसरंच आहे. ते कारण म्हणजे एन आर सी. खरं तर एन आर सी म्हणजे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स, ज्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. परंतु विरोधी पक्षांसह काही मुस्लिमांचा असा विश्वास आहे की C A A हा एन आर सी लागू करण्याचा पहिला टप्पा आहे, म्हणजेच C A A आला तर एन आर सी पण ही येईलच.
तर यामध्ये एन आर सीच्या आधी एन पी आर येईल, म्हणजेच नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर. हा सरकारचा असा दस्तऐवज आहे ज्यामध्ये देशातील सर्व लोकांची नावे आहेत, कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या राज्यामध्ये आणि संपूर्ण देशात किती लोक आहेत ते यामध्ये सांगितलेले. तर गेल्या सहा महिन्यांपासून किंवा त्याहून अधिक काळ एखाद्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांची नावे राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणीमध्ये समाविष्ट केली जातात. याशिवाय पुढील सहा महिने किंवा त्याहून अधिक काळ त्या भागात राहणाऱ्या लोकांची नावे यामध्ये समाविष्ट असतात. त्यात आपल्या देशातील नागरिकांची तसेच त्या परदेशी नागरिकांची सुद्धा नावे समाविष्ट आहेत, जे गेल्या सहा महिन्यांपासून गावात, शहरात किंवा जिल्ह्यात हे राहत आहेत किंवा पुढील सहा महिने तिथे राहणार आहेत. तर याची सुरुवात पाहिली तर दोन हजार दहामध्ये झाली, तर दोन हजार अकराच्या जनगणनेसोबतच हे रजिस्टरसुद्धा तयार करण्यात आलं होतं. यासाठी एप्रिल दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार दहा दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांनी लोकांच्या घरी जाऊन एक लिस्ट तयार करून डेटाबेस हा तयार केला होता. तर आपल्या देशात पाहिलं तर दर दहा वर्षांनी जनगणना होते, ज्या शेवटची जनगणना दोन हजार अकरामध्ये ही झाली होती. तर कोरोनामुळे दोन हजार एकवीसमध्ये होणारी जनगणना ही झाली नाही, त्यामुळे पुढील जनगणनेपूर्वी राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अद्ययावत केली जाईल. त्यानंतर मग एन आर सी येईल, म्हणजेच नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स. तर सध्या पाहिलं तर आपल्या देशामध्ये आसाममध्ये लागू आहे. तर आसामच्या एन आर सीनुसार आसामचे नागरिक होण्यासाठी तुमच्याकडे चौदा कागदपत्रांपैकी कोणते एक असणे आवश्यक आहे. मग ही चौदा कागदपत्र ही कोणती आहेत याबद्दल बोललो तर यात एकोणीसशे एक्कावन्नच्या एन आर सी यादीत नाव, चोवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरच्या मतदार यादीत नाव, जमीन आणि भाडेकरू कागदपत्र, नागरिकत्व प्रमाणपत्र, कायम रहिवासी प्रमाणपत्र, निर्वासित नोंदणी प्रमाणपत्र, पासपोर्ट, एल I सीची कोणती पॉलिसी, सरकारने जारी केलेला कोणताही परवाना किंवा प्रमाणपत्र, सरकारी नोकरी किंवा नोकरीचे प्रमाणपत्र, बँक किंवा पोस्ट ऑफिस प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, बोर्ड किंवा विद्यापीठात केलेल्या अभ्यासाचे प्रमाणपत्र, न्यायालयीन रेकॉर्ड किंवा कार्यवाही. तर मग या चौदा कागदपत्रांपैकी कोणत्याही एका कागदपत्रावर त्या व्यक्तीचं नाव किंवा त्याच्या पूर्वजांचं नाव हे असलं पाहिजे आणि जी काही कागदपत्रे ही सादर केलेली आहेत ती चौदा मार्च एकोणीसशे एकाहत्तर पूर्वीची असावीत. जर तुमचं नाव या चौदा कागदपत्रांपैकी कोणत्याही एका कागदपत्रावर असेल तर ते एन आर सीमध्ये समाविष्ट होते. परंतु जर कोणत्याही दस्तऐवजात वडील, आजोबा, पणजोबा किंवा जुन्या पिढीच्या पूर्वजांचे नाव हे असेल आणि अर्जदाराचे नाव नसेल तर त्यामुळे त्याला काही आधारभूत कागदपत्रे सादर करावे लागतात आणि त्यांची यादी एन आर सीच्या अधिकृत वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. तर मग अशा काही प्रकारे या कागदपत्रांच्या आधारे कोणतीही व्यक्ती आपले नागरिकत्व सिद्ध करू शकते. ज्यामुळे जर आसाम कायदा संपूर्ण देशात लागू झालाच तर यामध्ये सर्वात मोठी समस्या मुस्लिम समाजालाच भेडसावणार आहे, कारण ज्या गैरमुस्लिमांकडे कोणतेही कागदपत्रे हे नाहीत ते सी एद्वारे देशाचे नागरिक होतील.
परंतु सी ए एमध्ये मुस्लिमांचा समावेश करण्यात आलेला नाही आणि त्यामुळेच त्यांना स्वतःचे नागरिकत्व सिद्ध करावे लागेल. जे आपण अधिक चांगल्या प्रकारे समजायचं झालंच तर आसामचेच उदाहरण पाहिले तर एन आर सीची अंतिम यादी आसाममध्ये पाहिली तर एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी आली. यामध्ये सुमारे एकोणीस लाख लोकांची नावे समाविष्ट नव्हती, म्हणजेच त्यांचे नागरिकत्व ते सिद्ध करू शकले नव्हते. त्यामुळेच त्यांना त्यांचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी परदेशी न्यायाधिकरण, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात जावे लागेल. सध्या त्याची प्रोसेस सुरू आहे, ज्यात प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर काही लोक त्यांचे नागरिकत्व सिद्ध करू शकतील, ज्यामध्ये प्रत्येक धर्माच्या लोकांचा समावेश असेल. तर यामध्ये जे गैर मुस्लिम आहेत ते आपले नागरिकत्व सिद्ध करू शकणार नाहीत, त्यांना सी एद्वारे नागरिकत्व हे दिले जाईल. परंतु मुस्लिमांचे काय होणार त्यामुळे ते अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळेच आसामचे उदाहरण पाहता देशभरातील मुस्लिम घाबरलेले आहेत, कारण त्यांना त्यांचे नागरिकत्व सिद्ध करावे लागणार. तर तसे पाहिले तर सोळाशे कोटी रुपये खर्च करून आसाममधील सरकारला तीन पॉईंट एकोणतीस कोटी लोकांची पडताळणी नीट करता आलेली नाही, तर मग देशातील सुमारे एकशे चाळीस कोटी लोकांची पडताळणी कशी होणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. बाकी केवळ मुस्लिमांनाच समस्यांना सामोरं जावं लागेल असं नाही, जे गैर मुस्लिम आहेत त्यांनासुद्धा कागदपत्रांसह कार्यालयातून कार्यालयात जावे लागेल आणि सरकारी अधिकाऱ्यांना सांगावे लागेल की तुम्ही या देशाचे नागरिक आहात. जर मग तो व्यक्ती सिद्ध करू शकला तर ठीक आहे, परंतु जर तो व्यक्ती सिद्ध करू शकला नाही तरीसुद्धा सी ए गैर मुस्लिमांच्या मदतीसाठी आहे, परंतु जे मुस्लिम आहेत त्यांचं काय होणार हे ठरवणं हे सरकारचं काम आहे. तर सध्या पाहिली तर एन आर सीची चर्चा नाही, परंतु सी ए लागू झाल्यानंतर एन पी आर आणि मग एन आर सी यावर नक्की चर्चा होईल, कारण सी एमुळे कोणती अडचण आता यात येणार नाही. तर मग एकटे एन आर सीमुळे कोणती अडचण येणार नाही, परंतु सी ए आणि एन आर सी एकत्र आल्यास समस्या निर्माण होईल आणि या समस्या फक्त मुस्लिमांनाच भेडसावणारी असं म्हटलं जाते. आणि हेच कारण आहे की सध्या सी ए कायद्यामुळे मुस्लिम लोक ही घाबरलेली आहेत. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मनसे पक्षातील नेते वसंत मोरे यांनी मनसे पक्ष सोडत राजीनामा हा दिलेला आहे. मग त्यांनी हा पक्ष का सोडला याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.